नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आपण भारतीय संविधान याची एक लेक्चर सिरीज पाहतोय आणि हे त्याच्यातलं ओव्हरऑल लेक्चर नंबर आठ आहे. जर का तुम्ही अगोदरची सात लेक्चर पाहिले नसेल तर ती पहा. म्हणजे अगदी संविधान निर्मितीची प्रक्रिया तिथपासून आपण सुरुवात केलं होतं. मग आपण कलमं पाहिली, परिशिष्ट पाहिलं, भाग पाहिलं. संविधान निर्मितीमध्ये ज्या पंधरा महिलांनी संविधान समितीत त्यांचा समावेश होता, त्यांचं जे योगदान आहे आपण त्याच्याबद्दलसुद्धा चर्चा केलेली आहे. बऱ्याचशा परीक्षेमध्ये डिरेक्टली प्रश्न आपल्या या लेक्चर सिरीजमधून तुम्हाला आलेले दिसतील. याची पी डी एफ जी आहे, संपूर्ण पी डी एफ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. ती तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिली जाईल. आणि जर का तुम्ही टेलिग्राम चॅनल अजूनही जॉईन केला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. याशिवाय इंस्टाग्रामवरती तुम्हाला अपडेटसुद्धा मिळतील. याशिवाय जे डेली अपडेट्स असतात, कोणता दिवस सेलिब्रेट केला जातो, कोण कोणाची जयंती, कोणाचं पुण्यस्मरण, आज कोणता दिवस आहे, इंटरनॅशनल नॅशनल लेवलला ज्या कोणत्या घटना घडामोडी घडत असतील तर त्याच्या अपडेट्स तुम्हाला टेली इंस्टाग्रामवरती मिळतील. आणि टेलिग्रामवरती नोट्स, लेक्चर सिरीज याची माहिती तुम्हाला टेलिग्रामवरती मिळेल. आणि यूट्यूबला तुम्हाला फक्त फ्रीमध्ये व्हिडिओ लेक्चर सिरीज दिल्या जातील, फ्री अँड अफोर्डेबल एज्युकेशन या टॅगलाईनखाली. याशिवाय इतरही आपल्या वेगवेगळ्या बॅचेस सुरू आहेत, त्याच्याबद्दल जर का तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज किंवा फोन करू शकता. या सगळ्या बॅचेस दोन हजार पंचवीसची जी एक्झाम होणार आहे राज्यसेवा आणि इवन यू पी एस सीसुद्धा, तर त्याच्या मुख्य परीक्षेच्या अनुषंगानं आपण एन सी आर टीच्या फ्री लेक्चर सिरीज सुरू केलेल्या आहेत. याशिवाय इंटरनॅशनल रिलेशन करंट अफेअरच्या फ्री लेक्चर सिरीज सुरू केलेल्या आहेत, चर्चेतल्या विषयांच्या फ्री लेक्चर सिरीज सुरू केलेल्या आहेत आणि भारतीय संविधानाची आणि पॉलिटीची सुद्धा फ्री लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. याशिवाय ज्यांचा मुख्य परीक्षेसाठी ऑप्शनल किंवा वैकल्पिक विषय म्हणून P S I R political science आणि इंटरनॅशनल रिलेशन निवडलेला आहे, तर अशा लोकांना पर्सनल मेंटरशिपसुद्धा आपण देतोय. त्याची थोडीशी फी आहे. त्याच्या संबंधी जर का तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर मला तुम्ही कॉल मेसेज करू शकता. हे आजचं जे लेक्चर आहे भारतीय संविधानाच्या बाबतीत, तर तुम्ही बऱ्याचशा वेळेला संविधानवाद किंवा घटनावाद हा शब्दप्रयोग तुमच्या कानावरती पडला असेल किंवा तुम्ही बऱ्याचशा वेळेला ऐकलं असेल की घटनावाद, घटनावाद, कॉन्स्टिट्युशनलिझम त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. तर हे त्या अनुषंगानं असणारं एक लेक्चर आहे. आणि आजचं लेक्चर राज्यसेवा मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न दोन हजार पंचवीसनुसार जे मुख्य परीक्षा देणार असतील किंवा जे पात्र ठरतील तर जी एस पेपर टू मुख्य परीक्षेतला आणि पी एस आर ऑप्शनल या दोन पेपरसाठी अतिशय महत्त्वाचं हे लेक्चर ठरणार आहे. परंतु आता तुम्हाला माहितीच आहे की अगदी कंबाईन पूर्व परीक्षेला सुद्धा अमेरिकेच्या संविधानावरती किंवा अमेरिकेच्या व्यवस्थेवरती, राज्यव्यवस्थेवरती प्रश्न विचारले जात आहेत. त्याच्यामुळं हे लेक्चर कंबाईन करतात अशा लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आणि जे यू पी एस सी करतायत अशा लोकांसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं पेन आणि पेपर घेऊन बसा की जो काही महत्त्वाचा मी घटक तुम्हाला सांगणार आहे तर ते नोट डाऊन करत चला. आणि अजून एकदा सांगतो, ही संपूर्ण पी डी एफ जे आहे त्याचं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, ज्याचं नाव V J S E study आहे, लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तिथून तुम्ही ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता. आलं लक्षात? समजलं? याशिवाय व्ही जे सी स्टडीचे जे नवीन इनिशिएटिव्ह आहेत, सर्व घटकांचं परीक्षाभूमी परिपूर्ण विश्लेषण करणारी lecture series V J C स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. याशिवाय भारतीय राज्यव्यवस्था आणि संविधान याचबरोबर पी एस आय आर वैकल्पिक विषयाच्या लेक्चर सिरीजही चॅनलवरती उपलब्ध आहेत, तुम्ही त्याही नक्की पहा. ओके, आलं लक्षात? चला, आता हे सगळं पाहिल्यानंतर आता आपल्याला सुरुवात करायची आहे ॲक्च्युअल लेक्चरला. आणि आज आपण पाहणार आहोत संविधानवाद, घटनावाद किंवा त्याला इंग्लिशमध्ये कॉन्स्टिट्युशनलिझम असं म्हणतात. पाहता, सर्वप्रथम आपण भारतीय घटनावाद आणि घटनावादाची वैशिष्ट्ये असं हे आपल्याच्या लेक्चरचं नाव असेल. परंतु त्याच्या अगोदर आपण घटनावाद किंवा संविधानवाद किंवा कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे काय तर त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू आणि मग आपण भारतीय घटनावादाची वैशिष्ट्ये जी आहेत तर ते आपण वन बाय वन पाहूया. आता हा जो टॉपिक आहे पर्टिक्युलर, तर इयत्ता अकरावीची जी दुसरी एन सी आर टी आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क, तर त्याच्यामधला हा शेवटच्या शेवटच्या चॅप्टरनंतर दिलेलं हे विश्लेषण आहे. आणि हे तुकाराम जाधव सरांनी जे मराठीत N C R T translation केलेले आहे तर त्याच्यातला हा सारांश आहे. जर का तुम्ही त्या एन सी आर टी वाचले असतील तर तुम्हाला हे प्रकरण लगेच समजेल, आणि जर का नसेल समजलं तर एन सी आर टी वाचा. एन सी आर टीच्या ज्या फ्री लेक्चर सिरीज सुरू आहेत आपल्या चॅनलवरती तर त्या न विसरता पहा. बघा आता घटनावाद, संविधानवाद किंवा कॉन्स्टिट्युशनलिझम काय आहे. कोणतंही शासन घटनात्मक असावं असं मानणारा विचार म्हणजे घटनावाद होय. आलं लक्षात? समजलं? साधी सोपी सरळ जर का तुम्हाला व्याख्या विचारली की काय बाबा घटनावाद म्हणजे काय, तर कोणतंही शासन घटनात्मक असावं असा मानणारा विचार. घटनात्मक असावं म्हणजे काय, घटनेला धरून त्यानं कार्य करावं किंवा घटनेत जे सांगितले त्याप्रमाणे त्यांनी व्यवस्था राखावी किंवा त्याप्रमाणे त्यांनी आपली जी कार्यपद्धती आहे तर त्याला धरून अनुसरावी, म्हणजेच शासन घटनात्मक असावं हा विचार जे लोक मानतात तर त्याला घटनावाद किंवा कॉन्स्टिट्युशनलिझम असं म्हणतात. मर्यादित शासन, नियंत्रित शासन, कायद्याचं राज्य, व्यक्तिस्वातंत्र्य इत्यादी मूल्यांच्या आधारे चालणारी राजकीय यंत्रणा म्हणजे घटनावाद. बघा इथं राजकीय यंत्रणा म्हटले, पॉलिटिकल मेकॅनिझम किंवा पॉलिटिकल सिस्टम, त्याच्यामध्ये काय असायला पाहिजे, मर्यादित शासन, नियंत्रित शासन, कायद्याचं राज्य आणि व्यक्तिस्वातंत्र्य इत्यादी मूल्यांच्या आधारे ह्या ज्या महत्त्वाच्या व्हॅल्यूज आहेत की ज्या राजकीय यंत्रणेत खूप महत्त्वाची भूमिका पार पडत असतात, तर या मूल्यांच्या आधारे चालणारी राजकीय यंत्रणा, पॉलिटिकल मेकॅनिझम किंवा पॉलिटिकल सिस्टम म्हणजे त्याला आपण घटनावाद असं म्हणतो. फक्त ही मूल्य असायला पाहिजेत. जर का कुठल्याही व्यवस्थेत ही मूल्य असतील आणि ह्या मूल्यांना अनुसरून जर का एखादी राजकीय यंत्रणा कार्य करत असेल तर तिथं घटनावाद आहे किंवा कॉन्स्टिट्युशनलिझम आहे असं मानलं जातं. याच्यावरती राज्यसेवेला मे बी पूर्वपरीक्षेला प्रश्न विचारलेला होता आणि आत्ता राज्यसेवेची मुख्य परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह झाल्यामुळे तुम्हाला डिरेक्टली घटनावाद म्हणजे काय आणि भारतीय घटनावादाचे ठळक वैशिष्ट्य स्पष्ट करा असा रायटिंगसाठी प्रश्न येऊ शकतो. त्याचं हे उत्तर सांगतो मी तुम्हाला. आता पुढे चला.
राज्यघटना केवळ लिखित स्वरूपातच असेल तर तेथं घटनावाद आढळतो असं नाही. त्यामुळं काही देशात राज्यघटना लिखित स्वरूपात नसूनही घटनावाद आढळतो. उदाहरणार्थ इंग्लंड. इंग्लंडची जी राज्यघटना आहे तर ती अलिखित स्वरूपाची आहे, नॉन रिटर्न. भारताची आणि अमेरिकेची राज्यघटना आहे तर ती लिखित स्वरूपाची आहे. म्हणजे तुम्हाला असं विचारतील की जिथं लिखित स्वरूपात घटना आहे तर तिथंच घटनावाद आढळतो का, तर असं काही नाही आहे. जिथं लिखित स्वरूपात घटना नाही आहे तर तिथंसुद्धा तुम्हाला घटनावाद पाहायला मिळतो. म्हणजे या मूल्यांच्या आधारे तिथली राजकीय व्यवस्था काम करत असते. ओके, याचं चांगलं उदाहरण म्हणजे इंग्लंड आहे. इंग्लंडमध्ये अलिखित राज्यघटना आहे. पुढचा पॉईंट बघा, घटनावाद हा उदारमतवादाचा एक चल घटक मानला जातो. इंग्लिश विचारवंत जॉन लॉक मर्यादित शासनाचा पुरस्कार करून घटनावाद संकल्पनेचा त्यांनी पाया रोवलेला आहे. आता हे तुम्हाला म्हणेल की लॉक काय आहे, तर हे थोडंसं पॉलिटिकल सायन्स म्हणजे पी एस I R ऑप्शनलची कन्सेप्ट आहे. हा एक वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर आहे, एक पाश्चात्य राजकीय विचारवंत आहे जॉन लॉक. आणि जॉन लॉकने ह्या घटनावादाचा पाया जो आहे किंवा ही संकल्पना जी आहे तर ती जॉन लॉकने शोधलेली आहे. तुम्हाला मे बी जोड्या लावायला प्रश्न विचारला जाऊ शकतो, पी एस I आरवाल्यांना तर काही लक्षातच असेल, बरोबर. यातूनच उदारमतवादी घटनावाद पुढे आला. उदाहरणार्थ ब्रिटन, अमेरिकेतील घटनावाद जो आहे तर तो तुम्हाला उदारमतवादी स्वरूपाचा दिसतो, लिबरल स्वरूपाचा दिसतो. उदारमतवादात व्यक्ती स्वातंत्र्याला महत्त्व दिलेलं असतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे जर का तुम्हाला वरवर सांगायचं झालं तर उदारमतवादात म्हणजे उदार आणि मत हे जर का तुम्ही फोड केली तर याच्यात लक्षात येईल की तिथं व्यक्ती स्वातंत्र्याचा पुरस्कार केलेला असतो. आलं लक्षात? आणि <clears throat> उदारमतवादी घटनावाद पुढे आला आणि हा जो उदारमतवादी घटनावाद आहे तर तो ब्रिटन आणि अमेरिकेतील घटनावादात आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस आपण भारताचा विचार करतो पर्टिक्युलर, तर भारतीय घटना देखील उदारमतवादी घटनावादावरच आधारित आहे. दुसऱ्या बाजूला साम्यवादी स्वरूपाचा घटनावादही उदयाला आला. यात साम्यवादी समाजाच्या स्थापनेचं एक साधन म्हणून राज्यघटनेकडे पाहिलं जातं. उदाहरणार्थ पूर्वीच्या सोव्हिएत रशियातील अथवा सद्यस्थितीतील चीनमधील घटनावाद जो आहे, म्हणजे पूर्वीचा रशियाचं विभाजन झालं एकोणीसशे एकोणनव्वदला आणि त्याच्यातून पंधरा नवीन देशांची निर्मिती झाली. म्हणजे त्याच्या अगोदर त्याला Soviet Union, Soviet Union of Russia असं म्हटलं जायचं, सोव्हिएत रशिया. तर तिथला तिथला आणि सध्याच्या स्थितीतला चीनमधला घटनावाद जो आहे तर तो साम्यवादी स्वरूपाचा आहे. साम्यवादी घटनावादाच्या स्वरूपामध्ये उत्पन्नाचे किंवा रिसोर्स जे जे असतात तर ते सर्व तुम्हाला राज्यसंस्थेकडे एकवटलेले दिसतात. आणि उदारमतवादात लोकांच्या गरजांना अनुसरून रिसोर्सचं वाटप केलं जातं. काही प्रमाणात ते राज्यसंस्थेकडे राखीव असतात तर काही प्रमाणात ते खाजगी पार्टनरकडे किंवा खाजगी ॲक्टरकडे सुद्धा दिले जातात. म्हणजे भारतातला घटनावाद जो आहे तर तो उदारमतवादी स्वरूपाचा घटना घटनावाद म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि साम्यवादी स्वरूपाचा घटनावाद जो आहे तर तो तुम्हाला पूर्वीची सोव्हिएत रशिया असेल आणि सद्यस्थितीतल्या चीनमध्ये हा तुम्हाला घटनावाद पाहायला मिळतो. ओके, आता हे मी तुम्हाला उदारमतवाद, साम्यवाद, किंवा इथं जॉन लॉक, हे तुम्हाला मी काही इथं डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. मी जसं मला वरवरचं म्हणजे थोडक्यात तुम्हाला अर्थ नाही तुम्ही म्हणाल की उदारमत वेगळंच काहीतरी आहे, साम्यवाद वेगळंच काहीतरी आहे, असं तुम्ही डोक्यात घेऊन चालू नका. ओके, येतंय लक्षात? हे तुम्हाला पी एस I R ऑप्शनलसाठी हे महत्त्वाचं आहे. इथं तुम्ही जी एस पॉलिटी अभ्यास करत असाल तर इथं ते महत्त्वाचं नाही आहे. हे तुम्हाला बेसिक कन्सेप्टसुद्धा माहीत असेल. तिकडं ते लेक्चर सिरीज पहा, तिथं मी साम्यवाद, उदारमतवाद, जॉन लॉकबद्दल हे सगळं डिटेलमध्ये सांगितलं. इथं फक्त तुम्हाला वरवरून सांगतोय, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की काय होऊ शकतं किंवा काय आहे. ओके, आलं लक्षात? आता हे झालं घटनावादाबद्दल. आता भारतीय घटनावादाची कोणती ठळक वैशिष्ट्ये आहेत का, तर ती आहेत. तर ते आता आपण वन बाय वन पाहूया. बघा, भारतीय घटनावादावर जागतिक संविधानिक कायद्याचा प्रभाव असला तरी भारतीय घटनावादाचं वेगळेपण आहे. हा घटनावाद भारताच्या वैशिष्ट्यपूर्ण ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय व आर्थिक परिस्थितीमध्ये रुजलेला दिसतो. म्हणजे ऑब्व्हियसली भारतीय घटनावादावर जागतिक संविधानिक कायद्याचा प्रभाव आहेच, ऑब्व्हियसली आहे, कारण भारताची घटना तयार होत असताना जगातल्या वेगवेगळ्या देशातल्या घटनांमधील जो भारताच्या दृष्टीनं महत्त्वाचा भाग आहे तर तो आपण स्वीकारलेला आहे. म्हणजे जागतिक संविधानिक कायद्याचा प्रभाव आहेच त्याच्यावरती. तरी भारतीय घटनावादाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे किंवा वेगळं पण तुम्हाला असल्याचं दिसतं. हा घटनावाद तुम्हाला भारताच्या विशिष्ट पूर्ण ऐतिहासिक, सामाजिक, राजकीय व आर्थिक परिस्थितीमध्ये रुजलेला तुम्हाला दिसतो. आणि याची वैशिष्ट्य आपण आता वन बाय वन पाहूया. पहिलं वैशिष्ट्य आहे संयम, रिस्ट्रेंट. भारतीय घटनावादाच्या गाभ्याशी संयमाचं राजकारण आढळतं असं सुजित चौधरी यांनी नमूद केलेलं आहे. भारतीय राष्ट्रवादाने अनेक तणाव सहन केले असले तरी संविधानिक पद्धतीचा स्वीकार करून हिंसक क्रांतीला जाणीवपूर्वक नकार दिल्याचं दिसून येतं. म्हणजे भारतात कधी व्हायलन्स मोठ्या प्रमाणात झाल्याचं तुम्ही पाहिलंय का? म्हणजे संविधानवाद म्हणजे काय की भारतातली राजकीय यंत्रणा संविधानात नमूद केलेल्या मूल्यांप्रमाणे जर का चालत असेल तर तिथं संविधान संविधानवाद असतो, बरोबर. म्हणून भारतीय राष्ट्रवादाने अनेक तणाव सहन केले आहेत. उदाहरणार्थ इमर्जन्सी असेल किंवा क्रायसिस असतील वेगवेगळे सहन केलेले आहेत, तरीही संविधानिक पद्धतीचा स्वीकार करून हिंसक क्रांतीला जाणीवपूर्वक नकार दिल्याचं आपल्याला दिसतं. त्याच्यामुळे तिथं तुम्हाला संविधान श्रेष्ठ दिसतं आणि घटनावाद जो आहे तर तो आपला तिथं श्रेष्ठ ठरलेला दिसतो. हे पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण आहे, दुसरं वैशिष्ट्य आहे टप्प्याटप्प्याने पुढे जाण्यास प्राधान्य, इन्क्रिमेंटलिझम. म्हणजे हळूहळू पुढे जायचं आहे, टप्प्याटप्प्यानं. आता एक पहिल्या पायरीवर, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या असं ते पुढं पुढे जायचं आहे. एकदम वरती जायचं आहे का, तर नाही जायचं. आता ते कसं ते आपण पाहूया. भारतीय घटनावादाने घटनादुरुस्तीची तुलनेने लवचिक पद्धत स्वीकारलेली आहे, बरोबर. म्हणजे अमेरिकेच्या घटनादुरुस्तीची पद्धत पाहता भारतातल्या घटनादुरुस्तीची पद्धती थोडीशी लवचिक आहे. इयत्ता अकरावीच्या एन सी आर टीमध्ये आपण याच्याबद्दल बोललोय, ती लेक्चर सिरीजसुद्धा फ्रीमध्ये तुम्हाला उपलब्ध आहे.
त्यामुळे भविष्यातील पिढ्यांची संविधान दुरुस्त करण्याची गरज मर्यादित झालेली नाही आहे. आणि असंही भारताच्या राज्यघटनेला एक गतिशील किंवा जिवंत दस्तऐवज म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळं भविष्यात ज्या पिढ्या येतील तर त्यांची घटना दुरुस्ती करण्याची गरज जी आहे तर ती मर्यादित नाही आहे, ती अमर्यादित आहे. त्याच्यावरती एकच मर्यादा आहे, तुम्ही घटनेचं बेसिक स्ट्रक्चर तेवढं बदलू शकत नाही. याशिवाय संविधान निर्मितीवेळी वादग्रस्त वाटलेल्या किंवा अग्रक्रमावर नसलेल्या बाबींविषयी निर्णय घेण्यासाठी भावी पिढींना मार्गदर्शक तत्त्वे पुरवण्याचं काम मूळ संविधानानं केलेलं आहे. D P S P directive principle of state policy असतील किंवा हे मार्गदर्शक तत्त्व असतील. ओके, उदाहरणार्थ संविधानातील चौथ्या भागांमध्ये राज्यसंस्थेच्या धोरणाबाबतची मार्गदर्शक तत्त्व. ओके, आलं लक्षात? ही मार्गदर्शक तत्त्व जे आहेत तर ते तुम्हाला चौथ्या भागांमध्ये दिसतात की राज्यसंस्थेने कसं काम करावं आणि राज्यसंस्थेची भूमिका काय असावी याच्याबाबतचं जे विवान विवच विवंचना आहे किंवा याच्याबाबतचं जे मत आहे तर ते तुम्हाला राज्यसंस्थेच्या धोरणाबाबतच्या मार्गदर्शक तत्वामध्ये म्हणजे डी पी एस पीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, म्हणजे टप्प्याटप्प्याने पुढे जाण्यास याच्यामध्ये प्राधान्य दिलेलं आहे. लगेच आपण डायरेक्ट सुपर पॉवर होणार आहे का? नाही होणार. ओके, त्याच्यासाठी आपल्याला टप्पे टप्पे मग दोन हजार तीस मग दोन हजार सत्तेचाळीसला आपण मग सुपर पॉवर होऊ, असं आपलं जे काम आहे तर ते टप्प्याटप्प्यानं चालल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तिसरं वैशिष्ट्य आहे परिवर्तनशील, ट्रान्सफॉर्मेटिव्ह. आता ह्याच्यात बघा काय वैशिष्ट्य आहे. भारतीय घटनावादाने परिवर्तनवादी सुधारणा व प्रगतिशील काही प्रगतिशील अर्थबोधांना, सॉरी इथं थोडंसं मिस्टेक झाली होती, हां बरोबर आहे. भारतीय घटनावादाने परिवर्तनवादी सुधारणा व प्रगतिशील अर्थबोधांना बराच वाव दिलेला दिसतो. उदाहरणार्थ कलम एकवीसमध्ये जीविताचा अधिकार, राईट टू लाईफ दिलेला आहे, सततच्या विस्ताराचं सामर्थ्य आहे. आणि गौतम भाटिया यांनी the transformative constitution दोन हजार एकोणीसला हे पुस्तक प्रकाशित झालं. या पुस्तकामध्ये उलगडून दाखवल्यानुसार संविधानातील पायाभूत मूल्यांचा कायदेशीर आधार असणाऱ्या अर्थनिर्णयामुळे भारताच्या परिवर्तनशील संविधानाचं मुक्तिदायी सामर्थ्य प्रत्यक्षात येण्याला अवकाश मिळालेला आहे. हे तुम्ही लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, कारण हे जास्तच अवघड आहे, बरोबर. भारतीय घटनावादाने परिवर्तनवादी सुधारणा व प्रगतिशील अर्थबोधांना बराच वाव दिलेला आहे. म्हणजे भारताच्या राज्यघटनेच्या बाबतीत ज्यावेळेस एखादा खटला सर्वोच्च न्यायालयात उभा राहतो तर त्यावेळेला बऱ्याचशा वेळेला तुम्हाला आर्टिकल एकवीस जे आहे राईट टू लाईफ, जीविताचा हक्क, तर हे आर्टिकल तुम्हाला चर्चेत आल्याचं दिसतं. आणि या आर्टिकलमध्ये तुम्हाला बऱ्याचशा वेळेला परिवर्तन झाल्याचं दिसतं. म्हणजे मनेका गांधी केसमध्ये याचा जो विस्तृत अर्थ लावला आहे आणि प्रत्येक वेळेला म्हणजे अगदी दोन हजार नऊला मग शिक्षणाचा अधिकार त्याच्यात टाकला, किंवा मग दिल्लीतली केस आहे जो प्रदूषणाशी संबंधित आहे मग तेही त्याच्यात टाकलं. ओके, म्हणजे अगदी प्रत्येक वेळेला माणसाच्या जीविताचा आणि मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाचा प्रश्न येतो तर त्यावेळेला बऱ्याचशा वेळेला राज्यघटनेच्या आर्टिकल एकवीसवरती तुम्हाला चर्चा झालेली दिसते. तर याच्यावरून आपण असं उदाहरण मानू शकतो की भारताचा घटनावाद जो आहे तर तो ट्रान्सफॉर्मेटिव्ह स्वरूपाचा आहे किंवा परिवर्तनशील स्वरूपाचा असल्याचं आपल्याला दिसून येतं, कारण वारंवार परिवर्तनवादी सुधारणा आणि प्रगतिशील अर्थबोधांना भारताच्या राज्यघटनेमध्ये किंवा घटनावादामध्ये तुम्हाला वाव दिल्याचा दिसतो. ओके, हे झालं तिसरं वैशिष्ट्य.
त्याच्यानंतर चौथं वैशिष्ट्य पहा, वैश्विकता, कॉस्मोपॉलिटियन किंवा त्या याला तुम्ही युनिव्हर्सलिझम असं सुद्धा म्हणू शकता. वैश्विकता, भारतीय घटनावाद दोन कारणामुळे वैश्विक ठरतो. एक, स्वातंत्र्य, समता व सहभाव या वैश्विक तत्वांशी भारतीय घटनावाद एकनिष्ठ राहिलेला आहे. आणि दुसरा मुद्दा आहे, भारतीय घटनावादातील संहिता, तत्वे, मूल्ये व अधिकार क्षेत्रे जागतिक संविधानिक कायद्याच्या परस्परांना छेदणाऱ्या प्रवाहांच्या संयोगस्थानी उभी आहेत. माधव खोसला यांच्या मते भारतीय संविधानातील वैश्विकता साधित साम्यतेसारखी आहे. हे तुम्ही तुमच्या उत्तरात लिहू शकताय, का एवढं महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे भारताच्या राज्यघटनेमध्ये काही मूल्य असतील, काही तत्व आहे असतील तर ती वैश्विक स्वरूपाचे तुम्हाला ठरल्याचं दिसतंय. त्याच्यामुळं भारताचा जो घटनावाद आहे तर तो कॉस्मोपॉलिटन स्वरूपाचा आहे, वैश्विक स्वरूपाचा आहे. आपण म्हणतो ना हे विश्वची माझे घर, तर त्याचं प्रतिबिंबसुद्धा तुम्हाला भारताच्या राज्यघटनेत पाहायला मिळतं. ओके, हे सोपं आहे. आता पुढचं चला, पाचवा पाचवं वैशिष्ट्य जे आहे तर ते पाहूया आपण. बघा, संविधानिक मौन, कॉन्स्टिट्युशनल सायलन्सेस. भारतीय घटनावादात काही अबोल जागा, सायलंट स्पेसेस आहेत. आता त्या कोणत्या पाहूया. संविधानिक संहितेमधील जाणीवपूर्वक किंवा अजाणतेपणी वगळल्या गेलेल्या या जागा मानता येतील. अशा अबोलामागील अंतस्थ कारणे अशी असू शकतात. त्याच्यामध्ये कोणती कारणे असू शकतात अशा स्पेस सोडण्यामागं? संविधान सभेमध्ये विशिष्ट मुद्द्यावर सर्वानुमती झाली नाही, भावी पिढ्यांना मूल्य आणि संकल्पनाच्या निश्चित व्याख्येशी बांधील ठेवायचं नाही असा जाणीवपूर्वक निर्णय असू शकतो. आणि तत्कालीन धगधगते सामाजिक राजकीय वातावरण याला कारणीभूत असू शकते. उदाहरणार्थ जमातीय हिंसाचार असतील, फाळणी असेल, विभाजनवादी प्रवृत्ती असेल, हे त्यावेळेसच्या परिस्थिती आहेत की ज्यावेळेस घटनेची निर्मिती केली जात होती. त्याच्यामुळं काही ठिकाणी तुम्हाला घटनेमध्ये बदल करायला एक स्पेस दिलेला दिसतो किंवा काही अबोल जागा किंवा सायलेंट स्पेसेस आहेत की ज्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला घटना तयार होत होती त्यावेळेचं वातावरण आणि भविष्यातलं वातावरण याचा घटनाकर्त्याने विचार केलेला असावा. त्याच्यामुळे या रिकाम्या जागा तुम्हाला भारतीय घटनावादात पाहायला मिळतात. बरोबर. The silence of constitution nineteen eighty nine एकोणीसशे एकोणनव्वदच्या या पुस्तकामध्ये मायकल फोली यांनी या मौनामधून जे व्यक्त करण्याचा प्रयत्न होतो त्याचं महत्त्व स्पष्ट केलं आहे. गेल्या सात दशकांमध्ये संविधानाच्या सर्जनशील अर्थनिर्णयांसाठी या मौनाचा उपयोग तुम्हाला झाल्याचा दिसतो. म्हणजे हे स्पेस सोडण्यामागचं कारण काय असू शकतं की घटनाकर्त्यांना माहीत होतं की आत्ता जी परिस्थिती आहे की ज्यावेळेस घटनेची निर्मिती होत होती त्यावेळेसची परिस्थिती आणि भविष्यात होणारी प्रगती किंवा भविष्यातली परिस्थिती याच्यामध्ये नक्कीच जमीन आसमानाचा फरक असेल आणि तो फरक जर का विचारात घेऊन आपण स्पेस ठेवला तर येणाऱ्या पिढ्यांना घटना त्यांची वाटेल किंवा त्या परिस्थितीला अनुसरून ते घटनेत बदल करू शकतात. त्याच्यामुळे या तुम्हाला घटनेमध्ये काही स्पेस असल्याचं दिसून येत आहे. त्याच्यानंतर समेट, रिकॉन्सिलेशन. भारतीय घटनावादाने प्रतिस्पर्धी विचारसरण्यामधील तणावात समेट वा समन्वय घडवण्याचा प्रयत्न केल्याचंही म्हटलं जातं. मूळ संविधानाने मालमत्तेच्या अधिकाराला मान्यता दिली, पण त्याचवेळी जमीन पुनर्वाटपाची जबाबदारी राज्यसंस्थेवर टाकली असं प्रताप भानू मेहता यांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे बघा, मूळ संविधानात मालमत्तेचा अधिकार देण्यात आलेला होता, पण नंतर तो चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीने काढून टाकला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला आणि तो आता एक लिगल राईट केलेला आहे. परंतु त्याच वेळेला राज्यघटना तयार करताना जमिनीचं जे पुनर्वाटप होतं तर त्याची जबाबदारी मात्र राज्यघटनेनं राज्यसंस्थेवर टाकलेली आहे हे आपल्याला दिसतं. म्हणजे काय वेळेला तणावात जर का निर्माण झाला तर समेट किंवा समन्वय घडवून आणण्याचा प्रयत्नसुद्धा भारतीय घटनावादाने आपल्याला केल्याचा दिसतो. म्हणजे ज्या दोन अपोजिट ज्या विचारसरणी होत्या तर त्या दोन अपोजिट विचारसरणीमध्ये किंवा परस्पर विरोधी विचारसरणीमध्ये तुम्हाला समेट किंवा समन्वय घडवून आणण्याचा आपल्याला पाहायला मिळतं. हे झालं सहावं वैशिष्ट्य. सातवं वैशिष्ट्य आहे कोणीही अंतिम राखणदार नाही, नो अल्टिमेट कस्टडियन. म्हणजे काय ते पाहूया आता. शासनाचे विविध अंग आणि नागरी समाज यांच्यातील भागीदारी व वादविवाद यामधून भारतीय घटनावाद उत्क्रांत झाला आहे. नो डाऊट ह्याच्याबद्दल हे कर्ज आहे. शासनाचे विविध अंग कुठली कुठली, म्हणजे काही राज्यसंस्थातले विविध अंग म्हणजे कुठली, कार्यकारी मंडळ असेल, कायदेमंडळ असेल, न्यायमंडळ असेल किंवा इतर आयोग असतील किंवा इतर इन्स्टिट्यूशन किंवा संस्था असतील, ही शासनाची विविध अंग. आणि नागरी समाज म्हणजे आपण जो राहतो तो नागरी समाज यांच्यातील भागीदारी आणि वादविवाद यामधून भारतीय घटनावाद उत्क्रांत झालेला दिसतो. म्हणजे कसं, आता बघा, काही जर का चांगल्या गोष्टी असतील तर त्याला समाजसुद्धा प्रोत्साहन देत असतो किंवा समाजसुद्धा प्रमोट करत असतो. परंतु जर का राज्यसंस्थेनं एखादी किचकट अट जर का नागरी समाजावरती घालण्याचा प्रयत्न केला तर समाज त्याला विरोध करतो, म्हणजे त्याच्यातून वादविवाद होतात आणि चांगल्या गोष्टीत समाज भागीदार भागीदाराची भूमिकासुद्धा पार पडत असतो. आणि यामधूनच भारतीय घटनावाद जो आहे तर तो उत्क्रांत झालेला आहे. डॉक्टर आंबेडकरांच्या कल्पनेनुसार संविधान हे केवळ नाम किंवा नाऊन नाही आहे तर ते क्रियापद वर्बसुद्धा आहे. बघा, हे स्टेटमेंट तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये वापरू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कल्पनेनुसार संविधान हे केवळ नाम किंवा नाऊन नाही आहे तर ते क्रियापदसुद्धा आहे. तुम्ही ॲज it is असं जसं नाम नाऊन मी लिहिलेलं आहे किंवा क्रियापद वर्ब असं लिहिलेलं आहे तसं तुम्ही पेपरमध्ये लिहू शकता. या संविधानात विविध कृती घटकांचं सहकार्य व सहभाग राहिला असून अधिसत्तेच्या कोणत्याही दाव्याला कायमच आव्हान याच्यामध्ये तुम्हाला दिल्याचं दिसून येतं. त्याच्यामुळं कोणीही अंतिम राखणदार नाही आहे, नो अल्टिमेट कस्टडियन, समजलं. आणि शेवटचं जे वैशिष्ट्य आहे तर ते आहे सामाजिक सुधारणेचे साधन, इन्स्ट्रुमेंट ऑफ सोशल रिफॉर्म, बरोबर. घटनावाद हे वैशिष्ट्य आहे. न्याय्य म्हणजे जस्टिसेबल सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याचं साधन म्हणून संविधानाचा वापर होईल या श्रद्धेवर भारतीय घटनावाद उभा राहिलेला आहे. बरोबर आहे ना, की न्याय्य आणि सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याची जी तरतूद आहे म्हणजे सामाजिक न्याय, समता ही जी तत्व आहेत तर तुम्हाला भारताच्या राज्यघटनेत किंवा ही जी मूल्य आहेत तुम्हाला भारताच्या राज्यघटनेत पाहायला मिळतात ना. म्हणून हे हे जर का सामाजिक न्याय समता प्रस्थापित करायची असेल तर एक साधन म्हणून संविधानाकडे पाहिलं जातं आणि याच श्रद्धेवर भारतीय घटनावाद उभा राहिलेला आहे.
गेल्या सात आठ दशकांमध्ये भारतीय संविधानानं ऐतिहासिक अन्याय दूर करण्यासाठी आणि प्रबुद्ध नागरिक निर्माण करण्यासाठी स्वतःचं सामर्थ्य वापरलेलं आहे. या वैशिष्ट्यामुळे तुम्हाला भारतीय संविधान हा अनेक प्रकारच्या सुधारणांची मागणी करण्याचा मूलाधार ठरतो. यामध्ये तृतीयपंथीय व्यक्तीचे म्हणजे ट्रान्सजेंडरचे अधिकार असतील, इतर असुरक्षित गटासंदर्भातील सकारात्मक कृतीची अंमलबजावणी असेल, स्त्रियांच्या हिंसाचाराविरोधात विरोधात संरक्षण असेल आणि वन हक्कांची मागणी इत्यादींचा समावेश तुम्हाला झाल्याचा दिसतो. या गोष्टी ज्या आहेत तर त्या समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने किंवा सामाजिक न्याय प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत. आणि या घटनांची प्रक्रिया जी आहे तर ती भारताच्या संविधानाच्या माध्यमातून निर्माण झाल्याचं आपल्याला दिसतं. आणि एक सामाजिक न्याय किंवा समता प्रस्थापित करण्याचं साधन म्हणून संविधानाकडे पाहिलं जातं आणि याच श्रद्धेवर तुम्हाला भारताचा घटनावाद जो आहे तर तो उभा राहिलेला दिसतो. तर अशा रीतीने एक छोटंसं लेक्चर होतं, याचा आपण याच्यामध्ये आपण घटनावाद म्हणजे काय हे पाहिलेलं आहे आणि भारतीय घटनावाद आणि भारतीय घटनावादाची वैशिष्ट्य याच्याबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. आलं लक्षात? समजलं? लेक्चर कसं वाटलं नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याशिवाय तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. कोणता भाग जर का समजला नसेल तुम्ही कॉल मेसेज करू शकता, कमेंट करू शकता, तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आज आता इथे आपण थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.